आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनानिमित्त Nashik जिल्हा मुकबधीर समर्थन एकता मंचतर्फे मुकबधीर रॅली काढून जनजागृती मोहीम राबविण्यात आली. आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन दरवर्षी 23 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय स्तरावरील बधिरांच्या सप्ताहासह जगभरात साजरा केला जातो. मुकबधीर व्यक्तींच्या हक्कांसाठी आणि भारतीय सांकेतिक भाषांना अधिकृत मान्यता मिळावी आदी मागण्या करण्यात आल्या. समाजात वावरताना मुकबधिरांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. विविध कार्यालयांमध्ये मुकबधिरांसाठी केंद्र उभारावे अशी मागणी होत आहे. भारतीय सांकेतिक भाषांचा लवकर संपर्क आणि भाषा समृद्ध वातावरणात प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी मुकबधीर मुलं आणि त्यांच्या कुटुंबियांना कर्णबधीर समुदायांशी जोडण्यासाठी संघटना काम करत आहे. Nashik रोड येथील 125 ग्राउंड येथून मुकबधीर रॅली आणि जनजागृती मोहीम राबविण्यात आली होती. मुक्तिधाम बिटको, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सुभाष रोड, महात्मा गांधी रोड परिसरातून रॅली काढून जनजागृती करण्यात आली. मुकबधीर association, Nashik deaf welfare foundation, society of empowerment of deaf blind, Prahar दिव्यांग क्रांती आंदोलन, delight for the fed foundation, जिल्ह्यातील 15 तालुके मुकबधीर संघटना यांचं सहकार्य लाभलं.
आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिनानिमित्त सर्व मुकबधीर बांधवांनी आज रॅली आयोजित केली आहे जनजागृती मोहिमेसाठी. त्यांचे जे काही अधिकार असतील किंवा जे काही ते प्रॉब्लेम्स दैनंदिन आयुष्यात फेस करतात ते सगळ्या लोकांपर्यंत, सरकारापर्यंत, समाजात पोहोचावे यासाठी त्यांनी आज जनजागृती मोहीम भारतीय सांकेतिक दिनानिमित्त आज ठेवली होती. ओके. मुकबधीर शाळा Nashik रोड इथून ते परत त्यांची रॅली जी सुरू झाली ती मुकबधीर शाळा दत्त मंदिर रोड Nashik रोड इथून सुरू झाली. तिथून ती होत घोषणा करत शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळावरनं आंबेडकर पुतळा आणि मग तिथून अनुराधा आणि पुन्हा दत्त मंदिर रोड शाळा इथे येऊन संपली. Sign language.